नमस्कार, मी Nandini Jadhav, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अंबड गावामध्ये आहोत आणि अंबड गावामध्ये ह्या बबीता सरोदे ताई आहेत. 4 वर्षापूर्वी त्यांच्या डोक्यातली जट काढली होती. तर ताई, 4 वर्षापूर्वी जेव्हा जट काढायची होती तेव्हा तुमच्या मनामध्ये काय भीती होती ती सांगा.
काय नाही.
भीती काय होती? तुम्ही रडत होता काढायची नाही?
होते नग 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 वाटत होतं मला.
हां, आणि रडत होता तुम्ही?
देव वाटायचं, म्हणायचं काहीतरी होईल.
हां, आणि तुम्हाला काय सांगितलं होतं? खर्च किती सांगितला होता?
खर्च सांगितलं 50,000. ते केल्याशिवाय होत नाही दुसरं.
50,000 व्यवस्थित होत नाहीये.
हां,
मग?
पण ते नाही, मालक म्हणलं नाही करायचं, काढून टाकायचं.
हां.
मला मग पुन्हा ह्या मालकाने शोध लावला.
हां, बरं.
बघतो म्हटलं मी कोल्हापूरला गेल्यावर आणि सांगतो.
हां, बरं.
मग ते असं लागता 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 तपास लागला.
मग आता तुमची जट काढली, आता केस दाखवा बघूया किती छान वाढलेले आहेत.
ठीक आहे.
छान वाढलेले आहेत केस, हो की नाही?
हं, हं.
हां हां.
आणि आता मनात भीती काही आहे का?
काय सुद्धा नाही, लय झोप छान तरी येते या.
झोप चांगली येते?
लय छान.
अच्छा.
आम्ही रोज तुमचा नंबर घ्या मला आता.
बर.
<chuckles> यांची आठवण येते का तुम्हाला? नंदी?
रोज रोज आठवण काढते.
हो ना?
माझा मोबाईल ना बारीक आहे,
बर.
हां.
हां.
नंबर मला ह्याच्या सेव्ह करून दे.
नाही म्हणजे रोज तुम्हाला म्हणजे की
फोन कराय मला.
<chuckles>
झोप झोप येते मग तेव्हा माझी आठवण येते का?
हा, रोज
<chuckles>
हां.
एक दिवस खाली.
आणि जट ज्या दिवशी काढली त्या दिवशी कसं वाटलं?
जरा लय येड्यावानी वाटलं, जरा नवीन नवीन तांत्रिक.
हो का? आणि मग? बर.
पुन्हा जरा लईच कसं तरी वाटलं.
हां.
पुन्हा म्हणायला लागलं चांगलं झालं, चांगलं झालं. मग पुन्हा फ्रेश झाले मी.
हं.
फ्रेश झाल्यावर मग पुन्हा मग सुतायला लागले.
आता तुम्हाला काही त्रास होत नाही.
आता काय नाही त्रास.
आता तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर सांगणार तुम्ही.
हाय बरं का, आपण ते कामाला गेले का त्यांना दोन आहे का एवढा लय का इथं एक आहे, तिथं एक आहे.
बरं, बरं.
आमची जाऊ म्हणली होती त्यांना आणा आपल्या घरी, पण आता ते गेले कामाला.
हं. हं.